तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ मार्फत महाराष्ट्र कृषी दिन साजरा. गोकुळ मार्फत महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त वृक्षारोपण. महाराष्ट्र राज्याच्या हरित क्रांतीचे जनक स्वर्गीय वसंतराव नाईक यांचा स्मृतिदिन व महाराष्ट्र कृषी दिनाचे औचित्य साधून कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळच्या वतीने संघाच्या ताराबाई पार्क कार्यालय येथील आवारात वृक्षारोपण गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते व सर्व संचालक मंडळांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. यावेळी संघाचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, नंदकुमार ढेंगे, बयाजी शेळके, अमरीश घाडगे यांच्या हस्ते संघाच्या प्रांगणात औषधी गुणधर्म असलेल्या वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी संघाचे चेअरमन अरुण डोंगळे व संचालक यांनी गोकुळच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना महाराष्ट्र कृषी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी संघाचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, नंदकुमार ढेंगे, बयाजी शेळके, अमरीशसिंह घाडगे, पशुसंवर्धन व्यवस्थापक doctor P J Salunke, civil व्यवस्थापक प्रकाश आडनाईक, डॉक्टर प्रकाश दळवी, संकलन सहाय्यक व्यवस्थापक Dattatray Waghre, doctor Tanaji Kadvekar, doctor Subhash Gore, doctor Vijay Magare, संघाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, Kolhapur.
Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा. कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.